इयत्ता पहिली, विषय मराठी. मुलांनो, या आधीच्या तासिकेत आपण घ, इ, ई, र, ब या मुळाक्षरांची ओळख करून घेतली आहे. आज आपण दोन स्वरचिन्हांची ओळख करून घेणार आहोत आणि हे स्वरचिन्ह ई या स्वराचे चिन्ह आहेत, ज्याला आपण वेलांटी असं म्हणतो. वेलांटी हे स्वरचिन्ह शब्दांच्या किंवा अक्षरांच्या डावीकडून वरच्या बाजूला काढले जाते. बघा, आता आपण उदाहरण बघूया. आपल्या समोर म मुळाक्षर आहे आणि या मुळाक्षराला आपण पहिली वेलांटी, जिला आपण ऱ्हस्व वेलांटी असं म्हणतो, आणि ही आहे दुसरी वेलांटी, जिला आपण दीर्घ वेलांटी असं म्हणतो. आता पाहूया आपण या म अक्षराला आपण ऱ्हस्व वेलांटी म्हणजेच पहिली वेलांटी जोडूया. पहा, मग आपला मी अशा पद्धतीने ही वेलांटी म या अक्षराला जोडल्यानंतर आपला उच्चार काय होणार आहे? मी. मग शब्द कुठला तयार होईल? मिरची. अगदी बरोबर. आता आपण काय करूया, क या मुळाक्षराला आपण दुसरी वेलांटी, दुसरी वेलांटी म्हणजेच मुलांनो दीर्घ वेलांटी, दीर्घ वेलांटी आपल्याला जोडायची आहे. पहा, दीर्घ वेलांटी जोडल्यानंतर याचा उच्चार आपला होणार की. आणि आता आपण शब्द तयार करूया. कुठला शब्द तयार झाला? काकी. पुन्हा एकदा मुलांनो लक्षात घ्या, हे आहे आपले ऱ्हस्व वेलांटीचे चिन्ह आणि हे आहे दीर्घ वेलांटीचे चिन्ह आणि यामध्ये कुठला स्वर आहे? ई. अगदी बरोबर. आता आपण काही वेलांटी असलेले शब्द वाचूया. रीमा, घरी, कमी, किलबिल, लीला, बिरबल.
पहा बरं, तुमच्या समोर आता एक चित्र आहे. चित्रात काय दिसत आहे? निरीक्षण करा. अगदी बरोबर, हे चित्र आपल्याला एका शेताचे दिसत आहे. आणि ह्या चित्रामध्ये कोण कोण दिसत आहे? काका, दादा, मामा, काकू, सुमा, राजू आणि आकाशात घार उडताना दिसत आहे. आणि परत आपल्याला ह्या चित्रामध्ये ही अशी डोंगर सुद्धा दिसत आहेत. आता ह्या चित्रामध्ये आपण आज एका वाचन पाठाचे वाचन करूया. चला. घार आली घार. माझ्या पाठीमागे तुम्हाला म्हणायचं आहे बरं का मुलांनो. घार आली घार. रीमा घार बघ. बाबा घार बघा. मामा मामी घार बघा. काका काकी घार बघा. बघा बघा घार बघा. छान वाचलं तर मुलांनो. आता पहा, मला सांगा हा, आता आपण वाचन पाठ वाचला आहे. आता मी तुम्हाला काही प्रश्न विचारते. कोण आली? अगदी बरोबर, घार आली. कोण कोण घार बघत आहे? बरोबर, बाबा, मामा, मामी, काका, काकी घार बघत आहेत. आता हा प्रश्न तुमच्यासाठी हा. तुला माहित असलेल्या पक्ष्यांची नावे वर्गामध्ये सर्वांना सांगायची.